So Vaidehi, we've met before, okay, and she's a sweetheart, no doubt. So I really wanted to ask you, Rohit सरांबरोबर काम करण्याचा तुझा एक्सपिरियन्स कसा होता? कारण का तू आधी सुद्धा एकदा काम केलं होतंस त्यांच्याबरोबर. सो ती जर्नी कशी होती?
काय ह्याच्यासाठी शब्द खरंच अपुरे पडतील मला, कारण सिम्बामध्ये पहिल्यांदा संधी रोहित सरांनीच दिली आणि मला आठवतंय पहिला दिवस जेव्हा मी रोहित सरांना भेटले त्यांच्या ऑफिसमध्ये आणि त्यांनी मला पाहिल्यावरती फक्त एवढंच म्हटलं, हीच आकृती आहे. आणि मला असं वाटतं की तो मोमेंट माझ्यासाठी खूप स्पेशल होता. आणि त्यानंतर खरं सांगू तर मी खूप आतुरतेने वाट पाहत होते की रोहित सर, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांना एखादा ॲक्टर, एखादा कलाकार आवडला तर अर्थातच त्यांच्या पुढच्या प्रोजेक्ट्समध्ये त्यांना ते घेतात.
ॲब्सोल्युटली.
तर मी सिम्बानंतर खरं तर खूप काळ वाट पाहत होते की माझ्यासाठी काही येणार आहे का, काही हां काही इंटरेस्टिंग असं मी एक ट्रॅक ठेवायचं की ओ अच्छा आता हे प्रोजेक्ट सुरू आहे का त्यांच्या, अच्छा अच्छा ओके ओके.
Opportunity.
तर मला जेव्हा ह्या शोसाठी फोन आला तेव्हा मी काहीही न विचार करता मला फक्त विधीचा, त्यांच्या एका असिस्टंटचा फोन आला, ती मला म्हणाली की असं असं आहे आणि आपण असं असं करतोय. तर मी एका क्षणाचा विचार न करता मी म्हटलं हो, कारण या माणसावर इतका विश्वास आहे की त्यांनी माझ्यासाठी जर काहीतरी विचार केला असेल तर तो 100% चांगलाच केला असेल.
No doubt.
आणि नंतर मग ह्या प्रवासात, हा प्रवास सुरू झाल्यानंतर जेव्हा कळलं की हे पात्र आहे आणि हे इतकं महत्त्वाचं पात्र आहे या शोमध्ये, तर तेव्हा तर अर्थातच प्रचंड एक्साइटमेंट होती. फक्त यावेळेस आम्हाला फार एकत्र वेळ नाही मिळाला, कारण रोहित सरांबरोबर दुसरे दिग्दर्शक आहेत सुशांत प्रकाश, त्यांच्याबरोबर माझं जास्ती काम होतं. परंतु त्यांच्याबरोबर काम करण्याचा अनुभव, त्यांची अखंड टीम इतकी कमाल आहे आणि ते वातावरण इतकं कमाल असतं की त्या ह्याच्यात काम करण्याचा स्ट्रेस, प्रेशर काहीच नसतं.
तेच कमाल आहेत. आम्ही दरवेळी ऐकत आलोय की ते कसं निरीक्षण करतात किंवा ते कसं डिरेक्शन करतात आणि त्या सगळ्याच गोष्टींमध्ये ते आतमध्ये जाऊन सगळं करतात.
हो. <laughs> नाही, आणि मला असं वाटतं की त्यांना माणूस आणि कलाकार दोन्ही खूप छान कळतात.
करेक्ट.
त्यामुळे त्या माणसाशी आणि त्या कलाकाराशी कसं डील करावं किंवा त्यांच्याकडनं काम कसं करून घ्यावं ही एक वेगळीच नॅक त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की आमचं काम खूपच सोपं होतं.
No doubt.
<laughs>
All right. मला अजून एक प्रश्न तुला विचारायला आवडेल, कारण का तू आता मराठी इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आहेस. सो मराठी इंडस्ट्रीमध्ये काम करताना आणि हिंदी इंडस्ट्रीमध्ये काम करताना काय वेगळेपण जाणवतं तुला?
खरं तर काहीच नाही, म्हणजे माझ्या सुदैवाने दोन्हीकडे मला खूप छान माणसांबरोबर, खूप छान टीम्सबरोबर काम करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे दोन्हीकडे खूप होमली वातावरण मिळालं आहे. मी हिंदीत आता माझे 3 पैकी 2 प्रोजेक्ट्स रोहित सरांबरोबरच होते, त्यामुळे त्यांची टीमही खूपच सामावून घेणारी आहे, खूप आपलंसं करणारी आहे.
येस. होमली आहे.
आणि तसंच मराठीच्या बाबतीतही होतं, मराठीतही सगळी आपली माणसं खूप सांभाळून घेणारी असतात. त्यामुळे मला तरी टचवूड दोन्हीकडे खूप छानच अनुभव आले आहेत.
How sweet.
<laughs>